श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, देवाचा आपल्याकडे कोणताही स्वार्थ नसतो. देवाला आपलीच काळजी असते, आपल्या प्रिय भक्तांची चिंता असते. देव आपल्या भल्यासाठीच जे काही करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच. जर देवाने आपल्याकडे एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्त म्हणून आपण पूर्ण करायला हवी. आज देवाची अशी इच्छा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हा त्यांचे आशीर्वादरूपी दैवी संदेश शेवटपर्यंत ऐकावं. त्यामुळे तुम्ही जर स्वच्छ, सुंदर आणि मनमोकळे आणि सच्चे स्वामी भक्त असाल तर हा संदेश तुम्ही चुकवू नका, ही संधी तुम्ही गमावू नका. देवांचं आपल्या लाडक्या भक्तांना म्हणणं आहे की बाळा, तुम्ही घाबरू नका. ज्याप्रमाणे रात्रीनंतर दिवस उजेड असतो, अगदी त्याचप्रमाणे दुःखानंतर सुख हे येणार. जर आयुष्यात दुःख नसले तर या सुखाची किंमत, या सुखाची महती कोणालाही समजली नसती. त्यामुळे या दुःखाच्या रात्रीनंतर जी सुखाची, आनंदाची पहाट तुझ्या जीवनात उगवणार आहे, त्या सुखाच्या सोनेरी किरणांनी तुमचे जीवन परिपूर्ण, दुःख देखील सुखाने आनंदाने जीवन जगण्याचा प्रयत्न कर. त्यात देखील आनंदाने जीवन जग. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत देखील आनंद शोध. नेहमी आनंदी राहा. प्रत्येक क्षण हा दुःख मोलाचा आहे. प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस हा तुम्ही काहीतरी शिकवण्यासाठी आलेला असतो. त्या जीवनाच्या त्या निसर्ग गुरुकडून मोलाची शिकवण तुम्हाला मिळत आहे. ही परिस्थिती हा खूप मोठा guru असतो. वेळेपेक्षा कोणता मोठा guru नाही. वेळेची शिकवण देते, जो चालतो त्याचे जीवन धन्य होऊन जाते. त्याला कधी कोणी विश्वासघात व्यक्ती करू शकत नाही. त्यामुळे फक्त विश्वास ठेवा. प्रामाणिकपणे तुमचे कर्म तुम्ही करत चला आणि मुख्य म्हणजे तुमच्या मनातील जो आशेचा दिवा तेवत आहे तो तसाच अखंड तेवत ठेवा. सगळे चांगलेच होणार बाळा. तुझा तुझ्या आईवर जर खरंच विश्वास असेल तर होय, माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोनं लागतील. स्वतःला सोडवावं, लेट पण थेट होईल. आकाशात उडायचं असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. स्वामी महाराजांचे प्रेरणादायी जे संदेश आहेत, जे आपल्याला प्रेरणा देतात, सकारात्मक ऊर्जेने भरतात आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला प्रेरित करतात. स्वामींचे अनेकदा एखाद्या व्यक्तीचा संघर्ष आणि त्यांच्या यशोगाथा प्रतिबिंबित करतात, जे आपल्याला दाखवतात की कठीण काळातही आपण आपल्या कठोर परिश्रमाने आणि समर्पणाने यशस्वी होऊ शकतो. स्वामींचे संदेश ऐकून अनेक फायदे होतात.
सकारात्मक विचार विकसित करण्यास मदत होते. स्वतःचा आत्मविश्वास वाढतो आणि अधिक सक्षम आपला विश्वास बनतो. तुमचा विश्वास तुटणार नाही, कारण सदैव स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तुम्हाला तुमच्यावरील संकटांना तारून नेतात ते स्वामी. तुम्हाला ते कळतही नाही. तुम्ही फक्त सुदामाला तर जाणताच, ते किती गरीब होते. ते श्रीहरी कृष्णाचे मोठे भक्त होते आणि मित्रसुद्धा. शेवटी ते कसे बसे भगवान श्रीकृष्णाच्या दरबारात आले तेव्हा लोक त्यांना हसायची की हा द्वारकाधीश यांचा एवढा गरीब मित्र कसाच काय असू शकतो. पण तरीही त्यांना कधी कृष्णांची साथ सोडली नाही. ते जे काही खायचे, खरं तर सुदामा यांच्याकडे दोन वेळेचे अन्नही नव्हते, तरीही ते जेव्हा काही खायचे त्यातील ते पहिला घास द्वारकाधीशाला भोग प्रसादाच्या स्वरूपात दाखवायचे आणि त्या अन्नासाठी ते त्यांना धन्यवाद द्यायचे. आणि मग पुढे द्वारकाधीश कृष्णा यांनी मित्र सुदामा याच्या जीवनाला एक वेगळीच कलाटणी दिली. त्यांच्यासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी सुवर्ण वस्त्र तयार केली जात होती. त्यांच्यासाठी एक महल तयार केला गेला. आजही सुदामाचे नाव श्रीहरिकृष्णांसोबत घेतले जाते. आणि श्रीकृष्ण लोकी म्हणजेच गोकुळात निघून नंतर सुदामा गेले. तसेच आयुष्य खूप चांगले आहे. आयुष्यातले चांगले मित्र हे संपत्ती म्हणून लागतात. चांगले मित्र आपल्या जीवनाला साथ देतात. मित्र हे खरे संपत्तीचे प्रतीक आहे. समाधान हा सुखाचा खरा स्रोत आहे. समाधानी राहिल्यास जीवन सुखी होते. समाधानानेच आपले जीवन सुंदर, सकारात्मक बनते. सकारात्मक विचारांनी जीवनातील अडचणी सोप्या होतात. सकारात्मकता जीवनातील यशाची गुरुकिल्ली आहे. समस्या या संधीमध्ये बदलतात. समस्यामधून संधी ही शोधता आली पाहिजे. समस्या म्हणजे संधीचे रूप असते. आनंदाचे क्षण छोटेसे असतात, पण त्यांची आठवण मोठी असते. लहान आनंदाचे क्षण मोठा आनंद देऊन जातात आणि आनंदाचे क्षण लहान असले तरी त्याची आठवण आनंददायी असते. संकटामध्येही संधी शोधा. संकटांना संधी मानून त्यांचा फायदा घ्या. संकटे ही नवी संधी असू शकतात. ध्येय निश्चित करा आणि त्यासाठी प्रयत्न करा. ध्येय ठरवल्यास यश मिळवता येते. प्रयत्नामुळे ध्येय साध्य होते. प्रामाणिकपणा आणि सत्यता यशाचे महत्त्वाचे घटक आहेत. यशासाठी प्रामाणिकपणा आणि सत्यता आवश्यक आहे. प्रामाणिकपणाने जीवनात यश मिळते. आनंदाचे क्षण लहान असले तरी त्याची मोठी आठवण असते. छोटे आनंदाचे क्षण जीवनात मोठा आनंद देतात. त्यामुळे बाळा, सध्याच्या तुझ्या परिस्थितीमुळे तुम्ही खूप दुःखी झालेला आहात. काय करावे ते सध्या सुचत नाही. सर्व दरवाजे बंद झाल्यासारखे तुम्हाला वाटत आहे.
या जगात तुमचे कोणीही नाही असे तुम्हाला वाटत असेल. लोकांनी तुम्हाला एकटे सोडले. आपण ज्यांना स्वतःच मानलं त्यांनी सुद्धा आपली साथ सोडली. पण तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. अशा लोकांनीही तुमच्या संकटाच्या सवयी तुमची साथ दिलेली नाही. त्या सर्व गोष्टी तुम्ही खूप त्याने खचला आहात हे आम्ही जाणतो. पण बाळा, कोणीच कोणाचे नसते हे तू लक्षात ठेव. आम्ही आहो, त्यामुळे तू भिवू नकोस. तुम्ही एकटे नाहीत, आम्ही आहोत नेहमी तुमच्या पाठीशी. एकसारखा वेळ कधीच राहत नाही बाळा. प्रत्येकाची वेळ ही बदलत असते. आज जर तुमची वेळ खराब आहे तर उद्या देखील नक्कीच बदलणार. तोपर्यंत थोडासा तुम्ही धीर धरावा, थोडासा संयम ठेवावा. तुमची सहनशक्ती तुम्हाला वाढवावी लागेल आणि या कठीण काळात लोकांचे, तुमच्या जवळच्या माणसांचे खरे चेहरे तुम्हाला दिसू लागतील. आणि ज्या वेळेस त्यांचे खरे चेहरे तुमच्या समोर येतील तेव्हा त्यांचे खरे रूप पाहून तुम्हाला खूप मोठे धक्के बसेल. त्यामुळे तुम्ही हार मानू नका आणि ज्यांनी वाईट वेळेत तुमची साथ सोडली त्यांचे तुम्ही आभार माना. कारण आपण आयुष्यभर अशा नात्यांना घेऊन बसत असतो जे आपल्या कधीच कामी येत नाही. मग अशा नात्यांचा उपयोगच काय? त्यांना वेळीच आपल्या आयुष्यातून काढून टाकलेली बरी. आजचा संदेश जर आवडला असेल तर स्वामी नामाचा जयघोष तुम्ही करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद.